आणि राज्यात जवळपास 14 न्यायिक अधिकाऱ्यांच्या पदभरतीला मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली आहे, मंजुरी दिली आहे. त्यातील जवळपास 6000 पदं ही कंत्राटी पद्धतीनं भरली जातील. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सत्यशोधक हा मराठी सिनेमा करमुक्त करण्याचाही निर्णय झालाय. सोबतच राम मंदिर आणि शिवजयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मंत्रिमंडळाचे काही महत्त्वाचे निर्णय आपण पाहतोय आज पार पडलेल्या बैठकीतले. न्यायिक अधिकाऱ्यांची 13,927 पदं भरली जातील. न्यायिक अधिकाऱ्यांची 5,803 पदं कंत्राटी पद्धतीनं भरण्यात येतील. राम मंदिर आणि शिवजयंतीच्या निमित्तानं आनंदाचा शिधा मिळेल, त्यामुळे शिध्याचं वाटप फेब्रुवारी महिन्यापर्यंत सुरू असेल. सत्यशोधक हा मराठी सिनेमा करमुक्त करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. तर अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र मान्य करण्यात आलंय. दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेतील अनुदान 50,000 1 लाखांपर्यंत देण्याचा निर्णय झाला. तर पाटबंधारे प्रकल्पबाधित परिमंडळातनं स्थलांतरित न झालेल्यांसाठी आर्थिक पॅकेजची घोषणा होते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.